बघा मित्रांनो, कसे कामं करायले पावसा पाण्याचं. पावसा आता जवळ आलेला आहे, म्हणजे आलेला जे चालू झालेला आहे पाऊस. बघा ते राहण्यासाठी कशी व्यवस्था करतायत. पावसा पाण्याचं किती अवघड असतं मित्रांनो. बघा मित्रांनो, पावसा पाण्याचं किती अवघड असतं. आता ते मस्त झोपडी बनवत आहेत त्यांना राहण्यासाठी. किती अवघड असतं मित्रांनो बघा. आता मस्त तंबू लावून बनवत आहेत. आता इथंच राहणार, मस्त मासे मिशे बनवून खाणार. आणि आपलं काम काय, जे दिवसभर काम करणार आणि संध्याकाळी आपलं थोडंफार का होईना अर्धी भाकर, एक भाकर, चतकुर भाकर खाणार आणि झोपणार मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इथं हिरीचं काम चालू आहे. हे असं सामान असतं मित्रांनो, असं कुठे बी जाऊन कुठे बी राहावं लागतं. कष्ट करायची जिद्द, मनगटात ताकद हे असले की मित्रांनो माणूस काही करू शकतो आणि कुठेही राहू शकतो. बापाच्या जीवावर म्हणल्यावर माणूस बंगल्यामध्ये राहू शकतो, बंगल्यामध्ये खाऊ शकतो. बघा हवा येते, भाऊ ऐकूया करतोय. भाऊची तरमुळे बघा तुम्ही, एक भाऊ तिकडून ओढतंय, एक भाऊ इकडून बांधतंय. खरंच पोटासाठी माणूस कुठं जातं कुठं करतं सांगता येत नाही मित्रांनो. लय अवघड असतं मित्रांनो. जीवन हे सोपं नसतं आपल्याला वाटतं. बघा असं बनवावं लागतं मित्रांनो, असं राहावं लागतं. काही काही लोकांना वाटतं काय नाही काम असं तसं सोपं असतं, हे असतं तसं असतं, काही नसतं मित्रांनो. ज्याचं घरची परिस्थिती खराब असते ते लोकांना असं बाहेर जाऊन कुठेतरी काम करावं लागतं, जंगलामध्ये कुठं डोंगरामध्ये कुठे बी जावं लागतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे पूर्ण जंगल एरिया आहे. असे लोक काम करावं लागतं, असं राहावं लागतं. तुम्ही बघू शकता काय काय वाटत असेल त्यांच्या जीवनाला मित्रांनो. एवढ्या पावसामध्ये, एवढ्या वारा कावदानामध्ये सोपं नाही मित्रांनो. लाईट नाही, काय नाही, काही नाही मित्रांनो. लाईट नाही, बल्ब नाही, काहीच नाही त्यांच्यापाशी. असं काम करतात मित्रांनो लोक. लोक म्हणजे आपण स्वतः बी करतो, मी पण करतो, सर्व लोक करतात मित्रांनो. पण काही काही असते असं तसं झालं, असं झालं, आमच्याकडे गाडी, आमच्याकडे घोडी. अरे जरा विचार करा, गाडी गोडीवाल्यांनो विचार करा कसं राहावं लागतं बघा. बघा हे जी आर घेऊन आले, जी आर घेऊन आले, जी आर पाणी आणायचं कुठून लांबून पाच किलोमीटर जायचं पाणी आणायचं, किती अवघड आहे मित्रांनो. असं बघितलं की लय कसं तरी वाटतं मित्रांनो, पण काय करणार, आपण बी गरीबच आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो चला, खूप म्हणजे खूप अवघड आहे. बघा वारा आलं, परत उडून गेलं, परत बनवणार ते, परत बांधणार ते, परत उडाला आता ते परत उडून गेलं. अजून कसं करायचं त्यांनी सांगा तुम्ही मित्रांनो. सर्वात सोपं पद्धतीने जुगाड असं तुमच्याकडे तर सांगा.